नमस्कार सर्वांना, आपल्या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे श्रावणी सोमवार आणि श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. थंबनेलवरनं तर तुम्हाला समजलंच असेल की मी माझा अनुभव शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग मी माझी पूजा मांडणी कशी केली ते तुम्हाला सांगते. जिथे पूजा मांडायची आहे तिथं मी स्वच्छ कपड्याने पुसून घेऊन रांगोळी काढली आणि रांगोळीचं खूप महत्त्व आहे. कोणत्याही पूजेला रांगोळी काढल्याशिवाय पूजा करू नका. रांगोळीमुळे खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपल्यालाही खूप प्रसन्न वाटतं. आणि रांगोळीमुळे नकारात्मकता जवळसुद्धा येत नाही, त्यामुळे रांगोळी काढाच तुम्ही पूजेच्या टायमाला. तुम्हाला रांगोळी येत नसेल तर कमीत कमी छोटंसं फूल काढून कोणता तरी रंग भरून तुम्ही पूजेला सुरुवात करा. आणि मी रांगोळी काढली, स्वस्तिक काढलं, स्वस्तिकवर हळदी कुंकू वाहिलं, त्यावर पाट ठेवला आणि पाटावर पांढरं वस्त्र हातरलं, कारण पांढरा रंग महादेवाला खूप प्रिय आहे, म्हणून महादेवाच्या पूजेला तुम्ही पांढरंच वस्त्र घ्या. कोणतीही पूजा करायच्या आधी आपल्याला दीपपूजन करावं लागतं. मी पांढरं वस्त्र हातरल्यानंतर त्यावर थोडं तांदूळ ठेवलं, हळदी कुंकू वाहिलं, दिवा लावून ठेवला आणि दिव्यालाही हळदी कुंकू वाहिलं आणि अगरबत्तीने दिव्यालाही ओवाळलं, दिव्याला फुलं अर्पण केलं. मग महादेवाची पिंड घेतली एका ताटात आणि त्यावर फुलं ठेवली आणि महादेवाला अभिषेक घातला. आधी पाण्याने अभिषेक घातला, मग दुधाने घातला, नंतर दह्याने घातला आणि नंतर मधाने घातला, मग पुन्हा पाण्याने अभिषेक घातला आणि माझ्याकडे चंदनसुद्धा होतं म्हणून पुन्हा चंदनने अभिषेक घातला आणि पाण्याने अभिषेक घालून घेतला. आपल्याला महादेवाला अभिषेक कच्च्या दुधाने घालायचा आहे, तर तुमच्याकडे कच्चं दूध असेल, दही असेल, मध असेल, चंदन असेल तर घाला. काहीही नसेल तर तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक घातला तरीही चालेल. आणि पाण्याने अभिषेक घालताना पण आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जमलं तर तुम्हाला महामृत्युंजयाचा पण जप करायचा आहे आणि जर तुम्हाला ते येत नसेल तर फक्त ओम नमः शिवायचा जप केला तरीही चालेल. माझा अभिषेक करून झाला आहे. पिंड मी स्वच्छ कपड्याने पुसली आणि ताट ठेवलं, ताटावर फुलं ठेवलं आणि त्याच्यावर पिंड ठेवली. पिंड भस्म लावला, चंदन लावलं आणि मी शिवामूठ अर्पण केली. शिवामूठ होतं तीळ. तीळ अर्पण करताना पण आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. महादेवाला अगरबत्ती ओवाळून घेतली आणि त्यानंतर मी माझ्याकडे अभिषेक पात्र आहे तेही ठेवलं तिथे, कारण की आरू आली की आरूला अभिषेक घालायचा असतो महादेवाला आणि तीसुद्धा अभिषेक घालताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करते. ती आता खाली गेले. माझी पूजा झाली आहे, पण पूजा करताना तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का, ह्या पूजेमध्ये काय कमी होतं? महादेवाच्या पाया पडल्या आणि म्हणली माझी वेडीवाकडी सेवा गोड मानून घे. आणि तितक्यातच पाठून माझे मिस्टर आले आणि त्यांनी मला बेलाचं पान दिलं. बेलाचं पान पाहून मी जाम खुश झाली. माझ्या आनंदाला तोडच नव्हतं. एखादा आपण मनात म्हणत असतो की की एखादी गोष्ट नाही, आता मी पूजा तरी केली, मनात चुकचुक राहून जाते, तेवढ्यातच एखादी गोष्ट जी पाहिजे ते आपल्यासमोर येते, तेव्हा जो आनंद असतो त्याला तोड नसतोच.
मी मिस्टरांना सांगितलं होतं की मला पूजेसाठी बेलपान लागणार आहे, पण ते कामासाठी दोन दिवस बाहेर जाणार होते, त्यांना आणून देणं शक्य नव्हतं. त्यांचं काम पुढं ढकलल्यामुळे ते रिटर्न आले आणि माझी पूजेवरनं उठायच्या आधीच ते बेलपान घेऊन आले, त्यामुळे मी खूप खुश झाली. सांगायचं तात्पर्य काय, जर तुम्हाला मनापासून एखादं व्रत पूजा करायची असेल तर ते बिनधास्त करा. जर काही कमी असेल तर आपोआप ते तुमच्यापर्यंत येईल, त्यामुळे बिनधास्त करा. आणि महादेव खूप भोले आहेत म्हणून तर त्यांना भोलेनाथ असंही म्हटलं जातं. जमलं तर शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय पठण करा. मीही करणार आहे, कारण तो अध्याय पठण केल्यामुळे रुद एक रुद्राक्ष अभिषेक केल्याचं फळ मिळतं. महादेवाची कृपा सर्वांवर असो हीच इच्छा.